छत्रपती संभाजीनगर शहरातील जाधव मंडी येथील भाजी मार्केटमध्ये दहा रुपयांना मिळणारी कोथिंबीर सध्या वीस ते तीस रुपयांना मिळत आहे. तर काही ठिकाणी कोथिंबीरीचे भाव हे आता साठ रुपयापर्यंत जाऊन देखील पोहोचले आहेत. यामुळेच कालवण, खमंग पोहे आणि भेळ यावर चवीसाठी लागणारी कोथिंबीर आता काहींच्या ताटातून गायब होताना दिसत आहे. कोथिंबीर महाग झाल्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना त्याचं महत्त्व कळत आहे. अनेक श्रीमंत ग्राहक कोथिंबीर महाग झाली असली तरी खरेदी करत आहेत. मात्र उत्पादन कमी असल्यानं या भाववाढीचा फायदा शेतकऱ्यांना मात्र होताना दिसत नाहीये.
सध्या पालेभाज्यांचे दर कसे आहे? सध्या कोथमीर, मेथी, पालक समजा यांचे दर कसे आहे सध्या?
पालेभाज्याचे दर सध्या गगनाला भिडलेले आहे. अगोदर हा पालक आठ रुपयाला भेटायचा, आता याची किंमत वीस रुपये झालेली आहे ठोकमध्ये. आम्ही चिल्लरमध्ये पंचवीस रुपयाला विकतोय. तसंच कोथिंबीरचं पण तसंच आहे. कोथिंबीरचे दर अगोदर आठ रुपये दहा रुपये होते, आता वीस रुपयाला दर झालेले आहे. आता तीस रुपयाला पंचवीस रुपयाला ही गड्डी छोट्या मार्केटमध्ये चालू आहे. त्यानंतर पालक मेथीचे दर पण तसेच आहे. मेथीची भाजी अगोदर पंधरा रुपयाला होती, आता वीस बावीस रुपयाला झालेली आहे आणि चिल्लर मार्केटमध्ये तीस रुपयाला विकणं पडत आहे. तर सध्या मालाचे भाव हे खूप वाढलेले आहे. माल खराब होतो आहे पावसामुळं. अजून दीड दोन महिना प- याचे भाव सध्या असेच राहील. त्यानंतर वांगे, फुलगोबी याचे पण दर चिल्लर मार्केटमध्ये ऐंशी रुपये, सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो चालू आहे. गवार, भेंडी, मिरची सर्व भाज्या त्या महिना दीड महिना याच रेटमध्ये राहील.
काय नाव आपलं?
शैलेश दोतोंडे.
दुतोंडे.